D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी कृषी दिन कार्यक्रम सात दिवस संपूर्ण राज्यभरात राबवण्याचे आदेश दिले. त्यामध्ये शेतात जाणाऱ्या पांदन रस्ते, अतिक्रमण नियमाकुल अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे उपक्रम राबवण्याचे आदेश दिले होते. त्याच पार्श्वभूमीवर मंत्री महोदयाचे आदेशाचे पालन करत माननीय तहसीलदार चिमूर यांनी चिमूर तालुक्यात उपक्रम राबवण्याचे कार्य केले. त्याचा समारोप सांगता कार्यक्रम म्हणून खंडसगी येथील मानकादेवी सभागृह येथे विशेष सभा आयोजित करून तालुक्यातील शेतकऱ्यांना सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन केले. या दरम्यान शासकीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात शेकडो शेतकऱ्यांनी उपस्थिती लावली होती. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.